आम्ही आपल्या उमेदवाराचा प्रचार लाखो लोकांच्यापर्यंत पोहोचवणार. उमेदवार तुमचा, प्रचार आमचा. लोकसभा निवडणुकीत तुमचा उमेदवार निवडून येणारच. प्रचार तुमच्या मतदारांच्यापर्यंत पोहोचवणार आम्ही. तुम्हाला बोलायचं आहे तर व्यासपीठ देणार आम्ही. तुमच्या मतदारसंघातील तुमची विकास कामं घराघरात दाखवणार आम्ही. तुम्हाला तुमच्या उमेदवाराला निवडून आणायचं आहे, तुम्हाला तुमची मुलाखत प्रतिक्रिया द्यायची आहे, तर चला मग आपल्या मराठी येस न्यूज चॅनलला संपर्क करा आणि आपली प्रतिक्रिया मतदारांच्यापर्यंत पोहोचवा. तुमची प्रतिक्रिया, तुमची मुलाखत मराठी येस न्यूजवर पहा. संपर्क क्रमांक आहे 9922094188. कबनूर येथे तीर्थंकर भगवान महावीर जयंती धार्मिक वातावरणात संपन्न. शहरातून भव्य पालखी मिरवणूक. कबनूर येथे अहिंसा सत्य जगा व जगू द्या हा संदेश जगाला देणारे जैन धर्मातील 24वे तीर्थंकर भगवान महावीर यांचा जन्मकल्याणक महोत्सव उत्साहात धार्मिक वातावरणात साजरा करण्यात आला. यानिमित्त कबनूर येथील समस्त दिगंबर जैन समाज, श्री 1008 भगवान शांतीनाथ दिगंबर जैन मंदिर समिती, भगवान महावीर जन्मोत्सव समिती, वीर सेवादल, वीर महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं भगवान महावीर यांचा जन्मकल्याण महोत्सवानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. यानिमित्त सकाळी पालखीतून भगवंतांच्या मूर्तीची प्रमुख मार्गावरून मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये समस्त जैन समाजातील हजारो बांधव व भगिनी सहभागी झाले होते. रक्तदान शिबिर, महाप्रसाद यासह विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. सकाळी मंदिरांमध्ये भगवंताचा जन्ममहोत्सव विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. सकाळी ध्वजारोहण सुरेंद्र केटकाळे यांच्या हस्ते झालं. सकाळी 9 वाजता भगवान महावीरांची रथातून मिरवणूक काढण्यात आली. गावभागातील श्री शांतीनाथ जैन मंदिर येथून मिरवणूक सुरू झाली. रथामध्ये बसण्याचा मान लकी ड्रॉ पद्धतीनं काढण्यात आला. त्यामुळे अशोक धुळाप्पा केटकाळे यांना हा मान मिळाला, तर दुसऱ्या रथामध्ये बसण्याचा मान शैलेंद्र दादासो कडाप्पा यांना मिळाला. ही मिरवणूक गावभागातून महादेव मंदिर, झेंडा चौक, मुख्य चौक, साखर कारखाना मार्गावरील सुरेंद्र केटकाळे यांच्या घराजवळ गेल्यानंतर तिथे भगवंताची पूजा झाली. तेथून पुन्हा मिरवणुकीला सुरुवात झाली. मिरवणूक प्रमुख मार्गानं जैन मंदिरासमोर आल्यानंतर सांगता झाली. मिरवणुकीमध्ये बँड, 9 घोडे, पालखी, 2 रथ व भगवान महावीरांचं चित्र आदींचा समावेश होता. यामध्ये भगवान महावीरांची प्रतिकृती सर्वांना आकर्षण ठरली. विशेष करून त्या मिरवणुकीमध्ये युवक व महिला मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. अनेक महिला जलकुंभ घेऊन सहभागी झाल्या होत्या. त्यानंतर मामा लिगाडे सांस्कृतिक हॉलमध्ये महाप्रसादाचा कार्यक्रम पार पडला. सकाळी मंदिरात लघु अभिषेक, पूजा अर्चा, सकाळी 11 वाजता जन्मकल्याणक महोत्सव, रात्री सांस्कृतिक कार्यक्रम आदी विविध धार्मिक कार्यक्रम झाले. या कार्यक्रमात महिला मंडळ, पदाधिकारी, कार्यकर्ते, मान्यवर, युवक, युवती सहभागी झाले होते. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.